गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बांधवांनो, असे जर 5 लाख लोकांनी 1000 रुपये दिलं तर 5 लाख गुणिले 1000 हेलिकॉप्टर येईल का नाही राष्ट्रीय समाज पक्षाचं? किती पैसे झाले? आणि 1.5 कोटी गुणिले 100 रुपये किती पैसे झाले? बरं, हिशाब तुम्हाला 20 वर्षात दिलाय आम्ही. आम्ही काय बिअर बार, दारू बिरू, काय डान्स पार्टी असल्या तर काय गिरू नाही. पक्ष वाढत गेला ना आपला. ह्याच्यापेक्षा विश्वास काय तुम्हाला द्यायचा? आम्ही तुम्हाला फसवलं कुठं? तुम्हाला इज्जत तुमची कुठं लुटल्याचा प्रयत्न केला? वाईट कुठं वागलो? समाजाला कुठं ग्लानी येईल असं वागलो? स्वच्छ चारित्र्य ठेवण्याची भूमिका केलेली आहे बांधवांनो. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आपण पक्ष कसा चालवतोय? आज विठ्ठलाची नगरी आहे आणि नगरीत देखील मी सांगतोय तुम्हाला, म्हणून आहे, भाजपात चमच्या, राष्ट्रवादीत चमच्या, व्हाईस चेअरमन आहे का नाही, काँग्रेसमध्ये चमचा, सभापती, लयतले आमदार, कोण खातंय? अरे कॅबिनेट मंत्र्याला व्हॅल्यू नसती बाळांनो. कॅबिनेट मंत्र्याला पट्ट्याचा स्वतःचा पक्ष होता म्हणून सभागृहात टाइम मागून बोलत होतो. 8 मिनिटं मला टाइम मिळतात, 8 मिनिटं. ज्यावेळेस 20 माझे आमदार असतील तेव्हा पाऊण तास एकटाच Mahadev Jankar बोलल, पाऊण तास एकटाच बोलल. आणि हे लोकसभेत बोलायचं आहे. मी पडण्यासाठीच उभा राहतोय, जिंकण्यासाठी नाही वागाल, पण पक्ष वाढत चालला. मेणबत्ती जळत असते पण प्रकाश मात्र जनतेला देत असते. तीच भूमिका Mahadev Jankar. मला माहीत आहे Mahadev Jankar तुझी राखच होणार आहे, पण तुझ्या राखेचा प्रकाश एवढा मोठा होणार आहे की 2000 वर्ष ती चालणार आहे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ही ज्योत ठेवलेली आहे, स्वतःचं झोपडं बांधलेलं आहे, ते झोपडं सांभाळायला शिका, झोपडं सांभाळायला शिका. आमदार, खासदार, मंत्री फार मोठा नसतो, पंतप्रधान आणि त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष मोठा असतो, हे पहिले लक्षात ठेवा. म्हणून पाहुणा जर एखादा राष्ट्रवादीत आला तर त्याला सांगायचं, पाहुणं लय बुद्धी सांगू नका आम्हाला, तुमची लायकी आणि कुवत कुठं आहे, अजितदादा थुकतोय तिथं तुम्ही बसताय ते आम्हाला बोलू नका, इथं गप्प बसा म्हणायचं.
BJPला सांगायचं तू लय मोठं बोलू नको, आम्हाला माहीत आहे फडणवीस काय करतात, तिथं बसतोयस तू, तू काय सांगू नकोस, तू किती तत्वज्ञान सांगतोय तुझं बाजूला ठेव, तुम्ही तुमची जाडलोस कोण खायला लागले, तुझ्या घरचा अच्छील राजा म्हणणार, बस तिकडं. पहिलं राजेशाही होती, आता राजेशाही राहिली नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, त्यांची मजबुरी होती, आपली मजबुरी होती, झालती होती, त्यांना आता आपली गरज नसेल, आपल्याला त्यांची गरज नाही. काय गरज आहे तेव्हा? काय नाही, काय नाही, काय गरज नाही, त्यांना गरज नाही ना, त्यांना गरज नाही, मला तुम्हाला गरज नाही. चलो गो अहेड. मला आजही वस्तीवर राहायला कळतं. अनिल मदनेच्या घरी मुक्कामाला रात्रीचे 1 वाजता जाऊ शकतो, गुलबा मोठेच्या घरी मी रात्री 1 वाजता जाऊ शकतो. मला माहीत आहे आमचा पुजारी असेल मोहोळचा, त्याच्या रात्री 1 वाजता जाऊन सांगून पिठलं भाकरी द्या बायकोला कर म्हणू शकतो. मला घरं माहीत आहेत ना, मला माहीत आहेत कुठल्या घरी कधी जायचं ते, त्यामुळे काय काळजी करायचं काय कारण नाही. काय ती सत्ता बित्ता पाहिजे, परंतु आपण जे करू आपल्याला विचारल्याशिवाय गणित चाललं नाही पाहिजे Maharashtra चं आणि देशाचं, या दृष्टीने प्रयत्न करू. आता काय झालंय, भाजप आणि राष्ट्रवादी दोलायमान गठीत आहे आणि मध्ये जिथं चंचुप्रवास राष्ट्रीय समाज पक्ष टाकल तिथं काटावर होतो या जिंकतंय.
आपल्या 100% आपल्याला यश आलं आणि त्याच्या दोघांचे पडले.
आमच्या 100% यशस्वी झाले आणि त्यांच्या दोघांच्या पडल्या. मग ही जर नाव घ्यायचं असेल तर बारामतीत पिसे किंवा वकील, तुम्ही एक पंचायत समिती महादेव म्हणणार माझ्या पोरीच्या लग्न येत जावायचं, बिलकुल लग्नाला येत नाही, दिवा लाव पहिलं, कशाला लग्नाला येत तिथं? म्हणजे आम्ही सांगितलेल्या कामावर लक्ष नाही. साहेबांनो माझ्या घरी लग्नाला घरी आला म्हणजे महादेव जानकरची इज्जत वाढ. Mahadev Jankar म्हणजे 420 झालाय आता, तसा येत नसतो. आता नोटांचे हार बघते, नोटा बघते मगच जाते, ठरवले जात आहे, बिलकुल नाही. काशीनाथ शेवतीला ज्ञानेश्वरला सांगितलं येणार नाही ना, येणार नाही म्हणलं होतं मीटिंग, बिलकुल नाही. मग त्यांनी सांगितलं नोटांचा हार आपल्याला घालण्यात येईल, कृपा करून या. मग जोशीला म्हणलं कुणाला न सांगता हार गाडीचं तिकीट काढ, आपलं रिझर्वेशन सिद्धेश्वर एक्सप्रेसचं काढ. बांधवांनो ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. याचं कारण काय, आपला नेता, परवाचं तुम्ही ह्याचं भाषण ऐकलं असेल इंदापूरचं, एक फार मोठा उद्योगपती आहे आपल्यातला माने दादा, मंत्री मायाबर एक उपमुख्यमंत्री होता, एक राज्यमंत्री होतं, त्यांच्या तोंडावर ते म्हटलं, अरे मला पैसाच कमवायचा असता तर माझ्या एवढा मोठा कोणच झाला नसता, माझ्या एवढा मोठा कोण झाला नसता, पण मला पैसाच कमवायचा नाही. काय लागतंय, कपडी कोणतरी घेते, पेन कोणतरी घेते, गाडी कोणतरी भेट देते, मला काहीच विकत घ्यावं लागत नाही. असं जवळजवळ 40 वर्ष जनता मला सांभाळते, म्हणजे मी फुकट्या किती आहे लक्षात ठेवा, आहे का नाही? कुठं रोजगार आम्ही कामाला नाही, कुठं काय नाही, हे सारं चालतंय कसं? आणि कुठल्याही माणसानं म्हणावं की जानकर साहेबांनी 5 रुपये माझं बुडवलं होतं म्हणून, किंवा काय भानगड केली आहे, तुझं पोरगं लावतो तुझं असं करतो पैसे खातो, एकाही माणूस म्हणणार. शत्रू देखील आपलं गाव नाव चांगलं करणार. ही राजकारणातली चारित्र्य लागते, ती चारित्र्य आपण सांभाळलेलं आहे. ह्याचा जर फायदा आणि प्रचार व्यवस्थित लेवलनं तुम्ही केला तर पक्ष वाढायला वेळ लागणार नाही. पंढरपूरची सीट सुद्धा आमदार रासपाचा होऊ शकतो, डेफिनेटली तुम्हाला सांगतो. तुमचा आत्मविश्वास वाढा, पंढरपूरचा आमदार रासपाचा होऊ शकतो.
पंढरपूरचा देखील होऊ शकतो. सांगोल्यात तर मी तिला टाकणारच आहे. जिल्हा परिषद आबा मोठी जिंकला का गंमतच करणार आहे, सांगोला मोकळा सोडणार नाही मी. मग दादा आता तुझं बघ अक्कलकोटचं काय करायचं आहे ते, आता तुझ्यावर सोडून दिले सारं. म्हणजे फायटिंग लावायची अशी आणि हिंमत आहे त्याने जिल्हा परिषद आणल्या, नगरपालिका आल्याशिवाय नाही बरं का आमदार होत तुम्ही. तुम्ही म्हणा डायरेक्ट मी आमदार होतो, बिलकुल नाही. नगरपालिका किती आहेत, पंचायत समिती किती आहे, जिल्हा परिषद किती आहे, त्याच्यावरनं तुमची आमदारकी ठरणार आहे. नाहीतर आमदारकीला तिकीट देणार, मतदान पडलं किती, 6712, सुनील दादा बंडगर, काय त्याचा उपयोग आहे? असा उपयोग नाही. म्हणून पंचायत समिती, जिल्हा परिषद. आणि माझी तुम्हाला विनंती आहे, राष्ट्रवादी आणि BJP पैसा वाटणार आहे, भरपूर वाटणार आहे, आपल्याला पैसा नसणार आहे. मोटरसायकलवर प्रचार करा.